क्रीडाप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी. बंगळुरूमध्ये देशातील दुसरं सर्वात मोठं क्रिकेट स्टेडियम उभारलं जाणार आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी घोषणा केली. 17 ऑगस्टला एकाना स्टेडियममध्ये यूपी टी-20 लीगचा उद्घाटन समारंभ पार पडणार. दिशा पटानी, सुनिधी चौहान यांची विशेष उपस्थिती. लीग अध्यक्षांनी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची घेतली भेट. दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील पहिला टी-20 सामना आज खेळला जाणार. डार्विनमधील मारा क्रिकेट मैदानावर सामन्याचं आयोजन. लंडनमध्ये रेड फॉर रुथ चॅरिटी लिलावात 5,41,000 रुपयांना विकली गेली कॅप्टन शुभमन गिलची जर्सी, तर बुमराह आणि जडेजा यांच्या जर्सीला प्रत्येकी 4,94,000 रुपयांची बोली. न्यूझीलंडचा कसोटी इतिहासातील तिसरा सर्वात मोठा विजय. झिम्बाब्वेचा एक डाव आणि 359 धावांनी पराभव, तर डेव्हॉन कॉनवे सामनावीर. ऑस्ट्रेलिया-अ महिला संघानं दुसऱ्या अनधिकृत टी-20मध्ये भारत महिला अ संघाचा 114 धावांनी केला पराभव. प्रत्युत्तरात भारतीय संघ 15.1 षटकांत 73 धावांवर सर्वबाद. मँचेस्टर युनायटेडनं 885 कोटी रुपयांचा जबरदस्त करार करून 22 वर्षीय स्लोव्हेनियन स्ट्रायकर बेंजामिन सेस्कोला घेतलं संघात. जागतिक स्पर्धेत भारतीय कंपाऊंड युवा तिरंदाज ऋषभ यादवनं पटकावलं ब्रॉन्झ पदक. अभिषेक वर्माचा 149-147 असा केला पराभव.